नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जिओचा चौऱ्याऐंशी दिवसाचा सर्वात स्वस्त प्लॅन, तीन महिन्यांपर्यंत रिचार्जचं टेन्शन नाही, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जिओचा चौऱ्याऐंशी दिवसाचा सर्वात स्वस्त प्लॅन काय आहे व तीन महिन्यांपर्यंत आपल्याला रिचार्जचं टेन्शन नाही याबद्दल या ठिकाणी अपडेट जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जिओचा चौऱ्याऐंशी दिवसाचा सर्वात स्वस्त प्लॅन, तीन महिन्यांपर्यंत रिचार्जचं टेन्शन नाही. बघा, जिओसह सर्व खाजगी दूरसंचार कंपन्यांनी गेल्या जुलै महिन्यात आपल्या मोबाईल दरात बावीस टक्क्यांनी वाढ केली होती. तेव्हापासून मोबाईल रिचार्ज प्लॅन हे खूपच महाग झाले आहेत. जिओकडे सध्या चौदा दिवसांपासून ते तीनशे पासष्ट दिवसांच्या व्हॅलिडिटीसह रेग्युलर रिचार्ज प्लॅन आहे, ज्यामध्ये युजर्सना unlimited calling, internet data, S M S इत्यादीचा या ठिकाणी लाभ मिळतो. आणि अठ्ठावीस दिवसांच्या या रिचार्ज प्लॅनपेक्षा चौऱ्याऐंशी दिवसाचे प्लॅन हे स्वस्त आहे, ज्यामुळे बहुतेक युजर्स हे तीन महिन्याच्या प्लॅनसह रिचार्ज करतात. तुम्ही देखील जिओ युजर्स असाल आणि चौऱ्याऐंशी दिवसांसाठी सर्वात स्वस्त प्लॅन शोधत असाल तर जिओचा हा स्वस्त रिचार्ज प्लॅन हे आठशे एकोणसाठ रुपयाचा आहे. या प्लॅनमध्ये युजर्सना देशभरातील कोणत्याही नेटवर्कवर अनलिमिटेड मोफत कॉलिंगचा लाभ मिळतो. याशिवाय युजर्सना फ्री नॅशनल रोमिंगचाही लाभ मिळतो आणि या रिचार्ज प्लॅनमध्ये युजर्सना दररोज दोन जी बी डेटा आणि शंभर मोफत एस एम एसचा लाभ मिळतो. अशा प्रकारे अशा प्रकारे एकूणच युजर्सला एकशे अडुसष्ट जी बी डेटाचा लाभ मिळेल. या प्लॅनची खास गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे फाईव्ह जी स्मार्टफोन असेल आणि तुम्ही आणि तुम्ही जिओचे ट्रू फाईव्ह जी नेटवर्क असाल नेटवर्कमध्ये असाल तर तुम्ही अनलिमिटेड डेटा वापरू शकता. तसेच या प्रीपेड प्लॅनमध्ये तुम्हाला जिओ टी व्ही आणि जिओ सिनेमा ॲप्स तसेच जिओ क्लाउडमध्ये ॲक्सेस मिळू शकतो. बघा, चारशे एकोणऐंशी रुपयाचा प्लॅन या प्रीपेड रिचार्ज प्लॅन व्यतिरिक्त जिओचा चौऱ्याऐंशी दिवसाचा व्हॅल्यू प्लॅन देखील आहे. या प्रीपेड रिचार्ज प्लॅनसाठी युजर्सला चारशे एकोणऐंशी रुपये खर्च करावे लागतील आणि या प्लॅनमध्ये देशभरातील कोणत्याही नेटवर्कवर अनलिमिटेड मोफत कॉलिंगचा लाभ मिळतो. तसेच युजर्सला एकूण एक हजार मोफत एस एम एसचा लाभ दिला जातो. हा प्रीपेड प्लॅन विशेषतः अशा युजर्ससाठी आहे जे त्यांचा नंबर फक्त कॉलिंगसाठी वापरतात.
यामध्ये युजर्सना फक्त सहा G B high speed data मिळतो आणि हा जो डेटा आहे तो युजर्स व्हॅलिडिटी संपण्यापूर्वी वापरू शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी जिओचा चौऱ्याऐंशी दिवसाचा सर्वात स्वस्त प्लॅन आहे आणि तीन महिन्यांपर्यंत रिचार्जचं टेन्शन नाही, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.